Namaskar Amravati. Vidarbha पटवारी नागपूर संघाच्या वतीने ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी यांच्या प्रलंबित मागण्या तत्काळ पूर्ण करण्यात याव्यात या मागणीसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यवतमाळ जिल्ह्यात महसूल अधिकाऱ्यांचे सुरू असलेले आंदोलन दरम्यान फेस रिडिंग ॲपची सक्ती तत्काळ थांबवावी अशी ठाम मागणी करण्यात येत आहे. यवतमाळ येथे सुरू असलेल्या आंदोलनाला विदर्भातील पटवारी संघाने जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. 19 जानेवारी रोजी अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. अमरावती, अकोला, यवतमाळ आदी जिल्ह्यातील शेकडो पटवारी या आंदोलनात सहभागी झाले होते. प्रशासनाने दखल न घेतल्यास विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. विशेष म्हणजे या आंदोलनात महिला कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला.
मी बाळकृष्ण गाडवे, केंद्रीय अध्यक्ष, विदर्भ पटवारी संघ, नागपूर. आज ग्राम महसूल अधिकारी व मंडळ अधिकारी यांच्या प्रलंबित मागण्याबाबत तसेच यवतमाळ जिल्ह्यात ग्राम महसूल अधिकारी यांचे सुरू असलेल्या आंदोलनाबाबत व फेस रिडिंग ॲपची सक्ती थांबविण्याबाबत आंदोलन, एक दिवसीय धरणे आंदोलन माननीय विभागीय आयुक्त अमरावती यांच्या परिसरात अमरावती विभागातील सर्व ग्राम महसूल अधिकारी यांच्या उपस्थितीत सुरू आहे.
मागण्या काय आपल्या?
आमच्या शासन आणि प्रशासन स्तरावर ज्या काही तलाठी, मंडळ अधिकारी संवर्गाच्या आर्थिक आणि सेवाविषयक प्रलंबित न्याय्य मागण्या आहेत, त्या शासन प्रशासन सोडवणूक करण्यास दिरंगाई करत आहे आणि शासन स्तरावर जो फेस रिडिंग ॲपचा विषय प्रलंबित आहे आणि माननीय शासन त्याबाबतीत कोणताही दुराग्रह करत नाही किंवा सक्ती करत नाही, परंतु आज यवतमाळ जिल्हाधिकारी याबाबत यवतमाळ जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी यांच्यावर दबाव तंत्राचा वापर करून अटेंडन्स अँड मॉनिटरिंग नावाचं जे एक महादर्पण म्हणून ॲप आणलेलं आहे, त्या ॲप बाबतीत सक्ती करत आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील ग्राम महसूल अधिकारी भरडला जात आहे आणि माननीय जिल्हाधिकारी जे आहेत ते एकाधिकारशाही वृत्ती आहे त्यांची. त्या एकाधिकारशाहीच्या विरुद्ध हा जो आक्रोश आहे तो एकाधिकारशाही विरुद्ध असलेला आक्रोश आहे.
आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढील पवित्रा काय?
जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही माननीय विभागीय आयुक्त अमरावती यांना दिनांक 12 जानेवारी रोजी एक निवेदन दिलं. त्या निवेदनानुसार आज हा आमचा दुसरा टप्पा चालू आहे आणि यानंतरही जर प्रशासनाने दखल घेतली नाही तर तिसरा टप्पा आमचा दिनांक 27 जानेवारी रोजी संपूर्ण विदर्भातील ग्राम महसूल अधिकारी हे अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चाचं आयोजन करतील.